राखी बांधायला आले. राखी कुठे आहे?
ए, थांब थांब.
राखी बांधायला आलाय सॅमी आणि राखी विसरले. ह्यो डबका आता.
अक्का का?
अक्का हे अक्का.
नाही, नाही, नाही.
जेवायचं आहे, थांब.
आता कार बाहेर.
बोल आओ, बोल आओ.
हो.
काय रे बाबा, काय चाललंय सासू सुनेचा?
जेवण
जेवण वाढते का?
राहू दे घ्या.
राहू दे घ्या, दोन घास जास्त मारा.
काय पाहिजे बायला? सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार. नाव सोनियाचे नांदन माझ्या बाया झालेल्या गार ग.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. चला तर आज काय प्लॅनिंग आहे?
काय प्लॅनिंग आहे?
मस्त जेवण शिजते, दोन दोन आयटम. एवढा जेवण कोणासाठी आणि कशासाठी?
ऍक्च्युली तुम्ही सांगा.
ॲक्च्युली आल्यावर समजेल. सो रक्षाबंधन झाली तरी पण अजून संपलेली नाही.
हा.
काय हा?
हो.
सो इकडे चाललंय जेवण, म्हणजे दोन दोन तीन तीन आयटम. आई पण आहे ना?
हा, मम्मीला ही कोलंबी करत घेतली.
हा.
ग्रेव्हीवाली.
ग्रेव्हीवाली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज बरंच आयटम दिसतात जेवणाला. मस्त भाकरी आणि इकडे मेनू दोन तीन.
भाकरी मटन कोलंबी.
मटन कोलंबी आणि कोलंबी फ्राय. सो चलो. आणि
रक्षाबंधन होऊन पण रक्षाबंधन संपली नाही.
हो, रक्षाबंधन होऊन पण रक्षाबंधन संपली नाही, कारण अजून चालूच आहे.
हो.
चला जेवण करा पटापट. आणि आई बाहेर मस्त बसली राणीसारखी टीव्ही बघत. काय?
टीव्ही बघतोय.
आराम. इथला आहे ना, इथला आईचा थोडा हाड आहे ना, तो सरकलाय.
सरकलाय, हा.
सो काय काम करायला सांगितलं नाही, मस्त आराम करायला सांगितलंय.
सो 3-4 दिवस झाले, अजून 5-6 नाही 7-8 दिवस अजून आरामच टोटल.
हा, आता किती दिवस राहतात बघू.
हां, तो मग
कारण मम्मी सांगतात काम परवडलं बोलते भक्ती, पण हे असं बसून बसून नाही, खरंच बसून बसून कंटाळा येतो.
बसून बसून कंटाळा येतो.
हा, आणि आज येणार आहे सॅमी राखी बांधायला.
सो चलो पटापट. हां, राखी बांधायला येणार आहे.
हा.
सकाळीच कॉल आलेला त्याचा, कमी येतो म्हणून सगळ्या घाई गडबडीत मी पण जाऊन आणला पटापट.
<laughs>
जेवणासाठी त्याला बरं येतं तर मग जेवायलाच ये, असा घाई घाईत नको जाऊ.
हा हो, आणि मटण, कोलंबीची ग्रेव्ही, कोलंबी फ्राय
आणि कोळंबी फ्राय आणि भाकरी आणि भात
आणि भाकरी आणि भात <laughs> आणि कोशिंबीर
आणि कोशिंबीर आणि
आणि पाणी आणि आणि
पाणी आणि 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 पाणी पाणी.
आणि कांदा.
सो चला, थोड्याच वेळात निघलाय तो, थोड्याच वेळात पोचल. रक्षाबंधन झाले की मग आम्ही दुसऱ्या लोकेशनला जाणार आहोत, कारण तिथे पण भरपूर जण येणार आहेत.
हा,
सो चला कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
सोबत.
कधीपासून चाललाय, कधीपासून?
झालं आता.
हा, 2 तास व्हायला आले.
काय केलं माहिती का?
रेडी काय?
हा एक तवा गरम आहे, हा एक तवा, दोन तवे, दोन गॅसवर, मोठ्या गॅसवर, एका गॅसवर तिथे मटण, एका गॅसवर इथे ही कोलंबी आणि भाकरी झाल्या पटापट.
हा,
माझं ही फ्रायवाली घेतली.
फ्रायवाली घेतली.
<laughs> घाई झाली ना.
डेंजर. हा, अरे तो पण लपलेला, तो पण लपलेला. ये ये या, welcome welcome.
ए, me लपलेलो, मी किती करत होतो, वास सुटले.
तू त्या करीत होता पण मला यो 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 आ.
<laughs> यो वास.
दिसला काय?
हा, नाही नाही, वास सुटले म्हणून.
ये ये बस ये. देवा भाऊ येणार होता ना?
अरे तू झोपले तो उठ नाही लवकर.
अच्छा,
हा काय
या, welcome welcome, स्वागत आहे तुमचा.
पंकज भाऊ आलो आलो. थांब, पहिले बुटा लेन्स बिन्स घाल.
ठाकूर हाऊस मध्ये
ठाकूर हाऊस मध्ये स्वागत आहे तुमचा.
<laughs>
ये.
बहिणीनी सकाळपासून जेवणाची तयारी केली, घाम फुटला बिचारीला सकाळपासून.
जाम.
बसा बसा.
तयारी का करशील मग?
चलो, ताट रेडी आहेत आमचे. आणि बाय माझे, जा तयारी कर जा.
थांबा,
ह? त्याला घाई आहे ना?
मला तयारीची गरज नाही.
हा
हो का? जा मग, काय गोऱ्याची शेपटी
जा रे.
नटली बाबा नटली,
कशी दिसते?
एक नंबर भाई.
कशी दिसते?
कशी दिसते? बाई 5 मिनिट.
ये रुपांश काय बोलतो, कशी दिसते?
कशी दिसते?
कशी कशी?
तू काय नाव ठेवले हिला?
काय म्हणतो तो?
पंकजची बायको.
पंकजची बायको, पंकज ठाकूरची बायको.
5 मिनिटात रेडी.
पंकज ठाकूरची बायको.
हा, 5 मिनिटात रेडी झाल्या.
मा बरोबर आहे. बाय बाय बाय,
बये बये.
मला दिली खायला.
दाखल नको का?
मला वाटला की बरं आणली असेल बनीत नाही कॅडबरी मोठी.
कॅडबरी मोठी.
अशी मोठी आणायला म्हणजे कधी डिकीन बी नसती राहिली, आवडी मोठी म्हणजे हिला डिकीन टाकून
इंग्लंड डिकीन टाकून ने.
आरती केल्यावर
अरे,
थांबा थांबा जरा, पंखा विंखा बंद करा जरा.
गरम होईल.
बाबा, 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 बाबा. माझ्यासारख्या बोललेले बघ.
चला.
चला.
टक्कल झाले त्या.
पोऱ्या.
माझी टिकली, डबल टिकली.
अरे दबल्या ना तर रागात आपलं हे होतं ना, मग तसं होतं.
चला.
चला.
बैठे.
मस्त रील बनव.
राखी बांधायला लागले. राखी कुठे आहे ताटात?
ए, थांब थांब.
राखी बांधायला आलाय सॅमी आणि राखी विसरले. जोक.
गाईस, बघितला का कसा जोक?
Joke joke.
Rakhi बांधायला आली ना आरतीन राखी नाही.
राखी नाही.
हा ना, आरती दुसरी ओवाला भावाची करू ओवालिनी. काय रे? काय आता ती बोली ना काय गिफ्ट आणली?
काय गिफ्ट हो?
पिशवी घेऊनच बसतात.
आता त्यात टाक आरतीन.
पैसे बस बस.
थांब.
काय काय?
बघला का मी? बघला का रग बघले मी आता, बघला मी.
काय लागला?
ती 200ची कोटी नोट.
असो घे.
असं.
असो असो असो.
असो.
ओवाळी ते भाऊराया, वेड्या बहिणीची वेडी ही माय.
दोघं कसे?
बंडल काढले ना, तो रेडी ठेव पहिला. ती 200.
हे तू गाडीत राहिला ना रे? हो.
गाडीवर आला गाडी.
जाईल घ्या आणायला, टेन्शन नको घ्या.
आरती करायला आले लोक, पेरे खातात, बनीत लिस्टिप खाऊन आले. दात बघ.
दाखव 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 दाखव.
ही पळाली. अरे आरती कर. अरे अरे, आरती कर, उगाच चांगला.
ते लागले असेल दाताना लिपस्टिक.
दाताला लागली लिपस्टिक.
दाखव आता.
नाही लागली.
ए, काढून आली. मी बी लावू कशी तुझे?
नको नको.
नको, जायचं.
जायचं. जायचं जायचं.
राज, मला टोन धुवाचा.
गुड्डू असा.
अरे.
ए नाही नाही, तसं नाही. हा.
हा, याला नखांचे एक बोट निघले तर.
यो डबका आता.
का? अक्का का?
अक्का हे अक्का.
नाही, नाही, नाही.
गव्हाचं, अरे थांब.
आता कार बाहेर.
बोल, आओ बोल, आओ.
हो.
अक्का का काय? ओ ओ ओ ओ ओ.
अरे दोन ब्लॉग होतील आपलं.
हो.
एक तिकडचा होल लग्नाचा, नाही रक्षाबंधनचा.
रक्षाबंधनचा. ओ ओ.
आपण तेच करू, दोन ब्लॉग बनवू.
मग बोल.
बघ, सगळे बनशीसाठी नवीन कपडे आणले ना.
नवीन कपडे.
जय. अहो.
हो.
थांब थांब, कापून जाऊ दे.
अरे यार, घास लागला मला.
नाका आवरी मोठी लावल्या की राखी बनता नाही हिला. तिकडे बघ, तिकडे बघ.
हे घाट मार दे, ये रे घाट मार.
तिकडे बघ. अरे देव पट्ट ती नाका.
काय स्ट्रगल रे देवा, काय स्ट्रगल.
म्हण्या, बस बनीच.
बनली.
आता सुटाची नाही काय?
आता सुटाची नाही.
तो गिफ्ट झाला.
हो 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 हो.
आरतीचा मान. ती 200ची नोट नाही आहे का पहिलाच?
नाही ना. या आरती.
नाही नाही.
हो ना.
आरतीचा मान ऐकला असतो.
अरे मान मान देते ना, मान भारत केसरी भक्ती पाटील. आमची साईड उजवी.
पाय दुखलं, स्वतः बसले टेकून. याच्यावर टाक पहिलं.
गाईस. गाईच एक, दोन, 300, 400,
दोन,
नकटा.
500, 600,
700, 900.
800 आणि 900. गाईस बस ना बनीसला.
900 काय?
900.
कोणतं नाव बघू, कोणतं नाव आहे?
भक्ती Pankaj Thakur.
मनोरंजन बँक का खजाना.
कडक.
आगो बाई.
कडक काय?
लाडाची.
लाडाची गो कडक.
Thank you.
Welcome, most welcome. 700, 800, 900.
पेट्रोलचा खर्च सुटला आजचा.
यार या जे.
गुड्डू, पेट्रोलचा खर्च सुटला काय?
पाय लागू माय, पाय लागू.
पाय लागू.
पाय लागू.
चला बसा.
बसा, चला.
चला.
या तुम्ही.
हो, येऊ.
येत जा अधून मधून. हा, ह्या रोडनी गेल्यावर येत जा अधून मधून.
त्या दिवशी त्या रोडनी तिकडून तसा गेलो.
कुठं?
मॅक्स बरोबर, मॅक्स सांगतो इथून जवळ बोलत.
हा.
घेऊन गेलो.
अरे कशाला द्यायचे?
अरे.
अरे कशाला यार? अरे राज, अरे चला, भेटू तिकडं.
तिकडे भेटू, चला मॅचच्या लग्नाला.
चला.
मस्त सुटबुट घालू ना.
अरे म्हणून तर कपडे चेंज करा.
मॅकचा लगीन आहे, 2 ते 5 टायमिंग दिलेला, इथंच 2 वाजलं.
2 वाजले.
चल चल, बाय बाय.
बाय.
चल बाय सॅमी.
बाय भाऊजा.
Bye bye.
Chandra भाऊजी.
चांद्र्या भाऊजी.
चांद्र्या भाऊजी, बाय.
चलो बाय, आरामात जा, असती जा.
एकदम आरामात.
हा चल, पोचल्यावर सांगायला ये. चल बाय. चलो, रक्षाबंधन झाली, आता चाललो आम्ही मॅककडं. मॅकचा सॉन्ग लॉन्चिंग आहे, सो भरपूर जण तिथे येणार आहेत लॉन्चिंगसाठी. बघू गेल्यावर प्रत्येकाला दाखवतो शक्य झाला तर, कारण जो तो बिझीच असेल लॉन्चिंगमध्ये. आणि आता हिचा काय चाललाय बघूया, भक्ती मॅडमचा. ढन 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 ढन. काय रे बाबा, थांब तुला आणताव जेवायला. काय रे बाबा, घर खाली खालीच. काय रे बाबा, काय चाललंय सासू सुनेचा?
जेवण वाढते.
जेवण वाढते का?
राहू दे घ्या.
राव दे घ्या, दोन घास जास्त मारा.
राहू दे. <laughs> मी पण घेते हा का.
चला जेवून घ्या.
चला आम्ही जेवते.
मला पण वाटते. मैं भी खाना खा रही हूँ, आप आपने खाओ.
जल्दी जल्दी खाना खाओ, नहीं तो हम भी लेट हो जाओ.
खाओ. जाओ.
सब पहुंचेंगे आओ, हम ही लेट हो जाओ.
जाओ.
जेवून घे, चलो.
नाही, काय आलं, सकाळी लवकर आमचा तोच विषय होता मम्मीचा आणि माझा.
हा हा,
आणि नशीब सकाळी बोलते उठ, लवकर उठली.
माझ्या समजला की तिला उठत असेल.
काय हो,
मग सकाळी लवकर उठली ना आज.
मग काय रात्री एवढी थकलेलो, कशी झोपलो ना आले आले डायरेक्ट लगेच.
मग
तुम्ही कुठे होते?
मी बिग बॉस बघत होतो.
हा बाई, तिने तर नकोच केलंय.
बाई चल, मी पण माझी तयारी करतो पटापट. चिकना होतो चिकना.
तुम्हाला तयारीची गरज काय?
गरज नाही तरी पण होते चिकना.
अच्छा, म्हणजे माझी नॅचरल ब्युटी बघून तुम्हाला पण तयारी करायची गरज
नॅचरल नाही आता, इथं बघ, इथं बघ, थांब, नॅचरल ब्युटी नाही.
जा नाही. मम्मी सांगा ना, तयारी केली ना बघा.
चल जाऊ पटापट.
झोपते, भूक लागले.
आलं टाळा बरं.
हॅलो, इथं काय गप्पा मारतेस तू?
दादा शिटी मारा,
थांब.
वाजव.
वाजवा.
कार्यक्रम चालू झालाय, पाहुण्यांनी फोन करू नये, डायरेक्ट हॉलमध्ये येणे.
येस, आजचा लाईव्ह आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. Hello, check one.
Hello, hello, hello.
Hello, hello. पहिला मला चेहरा बघून, एवढे सुंदर सुंदर चेहरे दिसतात आहे मला.
येस.
नाही, पण पोरीची तारीफ करणं मॅन्डेटरी आहे. छान सर्व भाऊ आहे तिथं, आपलं झालं ना काल भेटणं. इकडे ही गोकुळ वगैरे टीम आहे आपली केकवाची, या साईडला ठसकाची टीम आहे, इकडे आपली म्युझिक इंडस्ट्रीची टीम आहे, गावातले पोरं, आणि समोर आमची पाच पांडव, दोन आलेले नाहीये. आणि आदेश, बरीचशी सर्वांची नावं आपण घेऊया. दादा, ताई, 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 ते हाय, सर्वांना thank you. वहिनी, स्वप्नील शेळके, सायरा, हा सायराची दोन जोडी, अपूर्वा ताई तुम्ही, साक्षी ताई तुम्ही, भक्ती. सर्वात पहिला खूप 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 सॉरी सेजल नरेश म्हात्रे, तुला पण भेटतो, प्रत्येकाची घेतो नाव आम्ही. राज खर्च केला येऊ दे.
या, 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 इकडे.
टेन्शन घेऊ नका.
Thank you.
दादा इकडे.
केडीच्या बद्दल इकडे इकडे.
या, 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 या. या, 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 या.
केडी बद्दल बोलतो, आम्ही केलेला.
केतन दादा पाटील आले, दादांचं मनपूर्वक स्वागत जरा जोरदार टाळ्या वाजवू आपण.
केडी बद्दल बोलायचं असं आहे की आम्ही करत होतो कोली शूट आणि केडी कडे पाठवली व्हिडिओ.
हा केडी. हाच तो माणूस केडी.
6 दिवस झाले त्यांनी काय व्हिडिओ दिले नाही. मला रोज रात्री फोन करतो, तुला पाठवतो, पाठवतो, पण बिचाऱ्याची तब्येत डाऊन होती म्हणून मी काय बोलू शकत नाही.
केडी वरती बघ, केडी.
आणि अक्षय पाटील म्हणून, अक्षय आनंद पाटील म्हणून आमचे डायरेक्टर पण आहेत, पण तसाच एक अक्षय आनंद पाटील जो देवीचा पाडा डोंबिवलीचा नाही आहे का, आमच्या इकडचा डोंब, तो भाई माझे 2-3 दिवस फोन नाही उचलते. का नाही उचलत ते, का रुसवा झाला ते त्याला त्याला माहिती आहे. 7, 6, 5, 4, 3.
जबरदस्त लोक. Special thank you.
वाघ आले, वाघ. ए, वाघीण आली, वाघीण.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, बसा सगळ्यांनी खाली. मी सगळ्यात सांगितलेलं पहिला, तो तो आउट आहे चष्मावाला. मी पहिला सांगितलेलं, ज्याच्या हातून नारळ पडेल तो आउट. ये ये ये. त्याच्यामध्ये काय आलं हा माहिती का? मोठ्या मोठ्याने हसून दाखवणे आणि गाणं बोलणे. हे पाहिजे. अरे बाबा नको ते वाचू, हे तुझी चिठ्ठी आहे तीच वाच. मोठ्या मोठ्याने हसून दाखवणे आणि गाणं बोलणे. चल सुरुवात.
आणि ब्युटीफुल, थांब ना, गाणं बोलतो बाबा. आणि ब्युटी
हसायचंय तो हा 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 केला ना, हे नाहीये, 10 सेकंद हसायचं आहे.
आ, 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 ये मॅक, ये इथं. आ, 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 ओ, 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 आ, आ, आ. झालं का, 10 सेकंद? हे गाणं. आणि ब्युटीफुल. पुढची लाईन काय होती रे?
अरे ब्युटीफुल.
आणि ब्युटीफुल बघून तुझा माइंड माझा झाला.
हँग.
बोला.
हँग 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 बोला, हँग हँग बोला विठ्ठल.
सांगेल पहिला तुम्हाला, काल मॅच होता, बरीचशी इथली कलाकार मंडळी होती.
काल परंपरा आगरी कोल्यांची झाली आणि विष्णुदास भावामध्ये भाऊनी चौकार षटकाराबरोबर 2 सेंचुऱ्या मारल्या असं वाटलं. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
हा सर्व इथे उपस्थित आणि जे पण मला सातत्याने बघतायत की आगरी कोली जे पण दादा गाणी आपला ट्रॅडिशनल संगीत आहे तो जपण्याचा प्रयत्न असतो आणि त्या प्रयत्नाने यश तेव्हाच मिळतं जेव्हा रसिक मायबापांचा प्रतिसाद तेवढाच मिळतो. काल बघितलं आपण. तर सर्वांचं इथून पण मी thank you so much करतो की एवढा प्रेम दिलात आणि मजा आली काल. अफलातून स्वप्नील.
गाणी बोल ना आता.
तुम्ही बोलाल का सोबत सर्व?
हो, बोलू ना, बोलू.
नाचले तरी चालेल. सॅमी कुठे गेला? हिरो आपला भाई इथे अक्षय आहे. आका साहेब या.
मम्मी ये जरा, एकच मिनिट फक्त, 30 सेकंद ये. आणि गाणं आताच मी अजून एक स्टोरी पण नाही टाकली. असा विचार केलता 1 मिलियनची पार्टी अक्षू देणार होती, देणार होती ना अक्षू? त्याच्यानंतर बोला 5 मिलियनला करू, त्याच्यानंतर 10 मिलियन झाला. मी अजून स्टोरी पण नाही टाकली. Thank you so much पुन्हा एकदा. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. ये आहे. काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान सोन्याचा हार.
नम सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मानतन सोनियाचा हार ग, सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मानतन सोनियाचा हार ग. आई माऊलीचा एकविरा माते की.
पुण्याची पालखी निघाली कारल्याला, तुझे चंदनी गो पालखीला, हांदा मानाचा गोलाविला, आई पावतय गो नवसाला, या गोम्याकी बांधवाला, दरवर्षाचे जत्रेला कारल्याचे डोंगराला, हे आई मावले तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला.
चला, सगळ्यांची निघाची गडबड, त्यात फोटोग्राफी आणि याच्यात त्याच्यात ही अशी माणसं भेटतात ना.
डेंजर.
चामडी चामडी चमक.
बोल काही चामडी चामडी. सिंग टपाक दमदम.
बाय बाय.
Bye bye.
सगळ्यांचे फोटो.
Mayur bye bye.
Bye. हा,
काय बोललो?
सगळ्यांचे इथं नुसता मच्छी मार्केट, नुसतं मच्छी मार्केट भरले, मच्छी मार्केट.
लय भारी गेलो यो भाई माजलाय. यो भाई मच्छी मार्केट झालाय सगळा आता.
सगळ्यांची गडबड बघा, नुसतं फोटो, या बघ, नुसतं photo video, photo video. Mummy, mummy,
अरे इकडे बघ, दोन ब्लॉक, दोन ब्लॉक, दोन ब्लॉक, आजचे दोन ब्लॉक.
नुसतं फोटो, नुसतं फोटो. माझी मम्मी. वंश, वंश. माझा सोन्यासारखा भाऊस. आई बाई, आग बाई.
जेवण करून जेवणारी
नाही केस करशील.
जेवायला आहे.